कोकण कला व शिक्षण विकास संस्था गेली तेरा वर्ष सात राज्यांमध्ये गरजू नागरिकांसाठी वेगवेगळ्या प्रकारे मदतीचे कार्य आणि अनेक प्रकल्प राबवित आहे. आपल्याला माहीतच आहे, पाणी हा जीवनातील एक अविभाज्य घटक आहे. शिवाय जगणं हे खूपच कठीण आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे या धर्तीवरील प्रत्येक जीवसृष्टीला खूप त्रास सहन करावा लागतो. काही भागांमध्ये पाण्याची कमतरता असल्यामुळे नागरिकांना दूर दूर जाऊन पाणी आणावं लागतं. हे महिलांसाठी खूपच त्रासदायक होतं. काही ठिकाणी पिण्याचे पाणी हे प्रदूषित असते, ज्यामुळे त्वचा रोग, पोटाचे विकार अशा अनेक असंख्य आजारांना सामोरे जावे लागते. अशातच कोकण संस्थेचे प्रकल्प समन्वयक श्री संदेश गायकवाड हे तालुका म्हसळा, जिल्हा रायगड येथील मेंदडी आणि तुरुंबाडी या गावांमध्ये पाहणीसाठी गेले असता तेथील पाणी हे पिण्यायोग्य नाही असे निदर्शनास आले. गावातील सरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील आणि इतर अनेक वरिष्ठ नागरिकांनी आम्हाला शुद्ध पाणी मिळेल यासाठी कोकण कला व शिक्षण विकास संस्थेने काहीतरी उपाययोजना करावी, ज्यामुळे दोन गावातील सात हजार पाचशे नागरिकांच्या आरोग्याचा खूप मोठा प्रश्न मार्गी लागेल, अशी विनंती करण्यात आली. कोकण कला व शिक्षण विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय दयानंद कुबल यांनी गावकऱ्यांची गरज विचारात घेता O N G C या नामवंत कंपनीच्या सहकार्याने दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मेंदडी आणि तुरुंबाडी येथे गावातील प्रमुख नागरिकांच्या उपस्थितीत वॉटर एटीएम प्लांटचे उद्घाटन केले. हा सेफ ड्रिंकिंग वॉटर प्रकल्प दोन्ही गावात सकारात्मक बदल आणेल, स्वच्छ पाण्याची योग्य सुविधा होईल, दूषित पाण्यामुळे होणाऱ्या आजारांचे प्रमाण कमी होतील, यामुळे गावातील दैनंदिन जीवन सुधारेल. स्वच्छ पाणी प्रकल्प हा गावातील तसेच गावातील महिला बचत गटांसाठी व्यवसायाच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण योगदान ठरेल आणि गावकरी नक्कीच याचा योग्य वापर करतील, अशी ग्वाही कोकण संस्थेचे संस्थापक दयानंद कुबळ यांनी दिली. कोकण संस्थेचे अध्यक्ष दयानंद कुबळ, संस्थापक व्यवस्थापक सूरज कदम, श्वेता सावंत, सुमन गरड, प्रीती पांगे, संदेश गायकवाड, साक्षी पोटे आणि इतर सहकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेच्या वरिष्ठ श्वेता सावंत, सुमन गरड यांच्या हातून फीत कापून केले. कार्यक्रमात मेंदडी आणि तुरुंबाडी गावातील अनेक नागरिक उपस्थित होते. संस्थेच्या प्रकल्प व्यवस्थापक प्रीती पांगे यांनी यावेळी गावातील सर्व नागरिक आणि O N G C कंपनीचे आभार मानले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.